नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या समाजात अनेक असे घटक आहेत जे आर्थिक, सामाजिक आणि शारीरिक कारणांमुळे स्वावलंबी राहू शकत नाहीत. यात प्रमुखपणे वृद्ध व्यक्ती, निराधार लोक, दिव्यांग बांधव, विधवा महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांचा समावेश होतो. अशा लोकांना स्वतःच्या कष्टाने उपजीविका करणे कठीण होते. त्यामुळे सरकारने त्यांच्या मदतीसाठी अनेक सामाजिक सुरक्षा योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाच्या योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना. या योजनेत निराधार व्यक्तींना मासिक आर्थिक मदत दिली जाते. श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, 65 वर्षांवरील वृद्धांना या योजनेतून मासिक पेन्शन मिळते. दिव्यांग योजना, शारीरिक आणि मानसिक अपंगत्व असलेल्या नागरिकांना मासिक मदत दिली जाते. या योजनांचा उद्देश फक्त आर्थिक सहायता देणे नाही, तर त्यांच्या जगण्यामध्ये थोडासा दिलासा मिळावा, त्यांनी सन्मानाने आपलं जीवन जगावं यासाठी आहे. आज आपण जी माहिती पाहणार आहोत ती या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शासनाच्या नव्या निर्णयामुळे लाभार्थ्यांना मिळणारी पेन्शन म्हणजे अनुदानाची रक्कम थेट वाढणार आहे. याचा थेट फायदा लाखो कुटुंबांना होणार आहे. म्हणून जर तुम्ही स्वतः योजनांचे लाभार्थी असाल किंवा तुमच्या घरातील कोणी असेल तर ही माहिती तुम्हाला आर्थिक मदतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाची ठरणार आहे. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वीच दिव्यांग बांधवांच्या फायद्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या मासिक पेन्शनमध्ये अनुदानामध्ये थेट 1000 रुपये इतकी वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. याआधी दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये इतकीच रक्कम मिळत होती, पण समाजातील वाढत्या गरजा, महागाईचा सतत होणारा ताण आणि दिव्यांग बांधवांच्या मूलभूत खर्चाचा विचार करून सरकारने ती रक्कम वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. ज्या दिव्यांग व्यक्तींना आधी दरमहा 1500 पेन्शन मिळत होती त्यांना पुढे 2500 रुपये मिळणार आहे, अशी मोठी घोषणा करण्यात आली आहे. या वाढीमुळे जवळपास लाखो दिव्यांग बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांना थोडाफार आर्थिक दिलासा मिळणार आहे. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिव्यांग बांधवांच्या अनुदान वाढीबाबत अत्यंत महत्त्वाचा निर्णय थेटपणे घेण्यात आलेला आहे. आता हा निर्णय कोणता याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत आणि केव्हापासून अनुदानाची रक्कम वाढवण्यात येणार आहे याबद्दलची पूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवसांपासून सर्वांच्या मनात प्रश्न होता की सरकारने जाहीर केलेली 1000 रुपये इतकी अनुदान वाढ नेमकी कधीपासून लागू होणार? पण आता या बैठकीनंतर स्पष्ट झालं आहे की अनुदान वाढवण्याचा निर्णय अंतिम झाला आहे आणि त्याबद्दलची तारीखही सरकारने निश्चित केली आहे. यामुळे लाभार्थ्यांमधील जो संभ्रम होता तो आता पूर्णपणे संपला असून त्यांच्या खात्यात नक्की किती रक्कम येणार आहे, किती रक्कम जमा होणार आहे आणि कोणत्या महिन्यापासून ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण आता पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती घेणार आहोत. या वाढीव अनुदानाबद्दलचा जो GR आहे तो नेमका कधी प्रसिद्ध होणार आहे, तुमच्या खात्यात पैसे कोणत्या महिन्यापासून जमा होतील याची सगळी सविस्तर माहिती आपण समजून घेऊ. कारण फक्त ऐकीव माहितीवर अवलंबून राहिला तर तुमचा गैरसमज होऊ शकतो.
पण इथे तुम्हाला मिळणारी जी माहिती असते ती थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयांवर आधारित असते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शक्य तितक्या लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना या योजनेचा फायदा होतोय त्यांनाही वेळेत माहिती मिळेल. आता लक्षात ठेवा, तुमचा एक शेअर हजारो लोकांपर्यंत योग्य माहिती पोहोचवू शकतो. आता जरांगे पाटलांचं आंदोलन सरकारने दखल घेऊन थांबवलं आहे. या आंदोलनादरम्यान निराधार आणि दिव्यांग बांधवांच्या मागण्या मोठ्या प्रमाणात पुढे आल्या होत्या. सरकारने या आंदोलनाची गंभीर दखल घेतली आणि लगेचच सक्रिय होत विविध योजनांच्या निधी वितरणासंबंधी महत्त्वाचे निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केली. त्याचा परिणाम म्हणजे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत थेट दिव्यांग बांधवांच्या पेन्शन वाढीचा निर्णय घेण्यात आला. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आंदोलनामुळे सरकार जागं झालं आणि दिव्यांग बांधवांसाठी खऱ्या अर्थाने दिलासा देणारे निर्णय घेण्यात आले. आजपासूनच मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध योजनांच्या निधी वितरणासंबंधात मोठे निर्णय होणार आहेत. यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना आणि दिव्यांग योजना यांचा विशेष समावेश आहे. सरकारने आधी संकेत दिले होते की लवकरच या योजनांमध्ये लाभार्थ्यांसाठी दिलासा देणारे बदल जाहीर करण्यात येणार आहेत. अनेक लाभार्थ्यांना आधीच अंदाज आला होता की सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय होणार आहे आणि आज अखेर तो क्षण आलाच. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिव्यांग बांधवांसाठी 1000 रुपयांची वाढीव तरतूद करण्यात आली. यासंबंधी अधिकृतपणे शिक्कामोर्तब झाला आहे. याचा अर्थ सरकारने जाहीर केलेली मदत ही केवळ घोषणा राहिली नाही, तर ती प्रत्यक्षात लागू होणार आहे. तर मग आता पाहूया आधी आणि आत्ताच्या पेन्शनमधील फरक. पूर्वीची रक्कम दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये पेन्शन मिळत होती. आत्ताची रक्कम सरकारने त्यामध्ये थेट 1000 रुपयांची वाढ केली आहे. नवीन रक्कम म्हणजे पुढे प्रत्येक दिव्यांग व्यक्तीसाठी प्रत्येक दिव्यांग लाभार्थ्याला दरमहा 2500 रुपयाची पेन्शन मिळणार आहे. ही रक्कम फक्त आकड्यांमध्ये वाढत नाही, तर दिव्यांग बांधवांच्या जीवनात दिलासा देणारा हा एक फार मोठा बदल आहे. वाढीचा फायदा हा निर्णय दिव्यांग बांधवांसाठी खरंच मोठा दिलासा घेऊन आला आहे, कारण वाढीव पेन्शनमुळे त्यांचा आर्थिक भार कमी होणार आहे. दैनंदिन खर्च, औषधोपचार, प्रवास आणि इतर गरजांसाठी काही प्रमाणात अधिक सोय होणार आहे. कुटुंबियांवरील जे अवलंबित्व होतं ते काही प्रमाणात कमीसुद्धा होणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे फक्त रकमेची वाढ नाही, तर दिव्यांग बांधवांच्या जीवनात आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करणारा निर्णय आहे. आपल्यापुढे अतिशय महत्त्वाचा प्रश्न येतो की कधीपासून पैसे मिळणार आहेत? तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांच्या पेन्शनमध्ये 1000 रुपयाची वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय झाला आहे. आता ही सगळ्यांसाठीच आनंदाची बातमी आहे, पण इथे प्रत्येकाच्या मनातला महत्त्वाचा प्रश्न आहे की ही वाढ नेमकी कधीपासून मिळणार आहे. घोषणा झाली खरी, पण प्रत्यक्षात पैसे खात्यात जमा होण्याची तारीख ठरली नसेल तर लाभार्थ्यांना योग्य दिलासा मिळत नाही. म्हणूनच आज आपण या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर पाहणार आहोत. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः ट्विट करून माहिती दिली की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता दिव्यांग बांधवांना दरमहा 2500 रुपये पेन्शन मिळणार आहे. याचा अर्थ सरकारने फक्त तोंडी घोषणा न करता अधिकृत पातळीवर या निर्णयावर शिक्कामोर्तब केला आहे. आता GR जाहीर होण्याची तारीख कोणती आहे? या संदर्भातील अधिकृत GR म्हणजे शासन निर्णय येत्या 2 ते 3 दिवसात जाहीर होणार आहे. या GRमध्ये पुढील गोष्टी स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. वाढीव रक्कम कोणत्या तारखेपासून लागू होणार, लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची पद्धत काय असेल, किती लाभार्थ्यांना या निर्णयाचा थेट फायदा मिळेल. तर ऑक्टोबर 2025 पासून ही वाढ प्रत्यक्षात लागू होण्याची शक्यता आहे. म्हणजेच साधारण 5 ऑक्टोबर 2025 पासून सर्व दिव्यांग बांधवांच्या खात्यात थेट 2500 रुपयांची पेन्शन जमा होऊ शकते. यामुळे आधी मिळणाऱ्या 1500 ऐवजी 2500ची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, आता सर्व लाभार्थी आणि त्यांचे कुटुंबीय या GRची आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण GR बाहेर आल्यानंतर संपूर्ण प्रक्रिया अधिकृत होईल, म्हणजे सरकार मान्य होईल आणि पैसे नक्की कधी खात्यात जमा होईल याची तारीख सुद्धा निश्चित होईल. आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे ऑक्टोबर 2025 पासून वाढीव पेन्शन लागू होणार आहे. दिव्यांग बांधवांना दरमहा थेट 2500 पेन्शन मिळणार आहे. यामुळे हजारो कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्य तितक्या लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण तुमचा एक छोटासा शेअरही अनेकांना योग्य माहिती आणि मोठा दिलासा देऊ शकतो.